थांब परत.
ते रबरबीत अशी भाजी झालेली आहे. मला तर दिसते चांगली झाली आहे वाटते.
मला पण वाटते भारी वाटते, बघू.
पावभाजी, सॉरी भाजी, पावभाजीच्या भाजीसारखी भाजी दिसते म्हणजे मला वाटतं ही चांगलीच झाली असेल.
हां, Hello guys, welcome back to another vlog. आणि व्हिडिओ काय पण म्हणा, आजचा व्हिडिओ आपला असेल Cooking व्हिडिओ. आणि आज आपण काय बनवणार आहे?
Pav bhaji
pav bhaji बनणार आहे भाई, एकदम चांगली मस्त तिखट तिखट बनवणार, जास्त पण नाही, <laughs> आपल्याला जमेल तेवढी. आणि First time आहे, त्यामुळे बघू कशी बनते, काही आयडिया नाही आहे.
first time this is.
आणि हां, बिर्याणी एक नंबर
बिर्याणी तर भारी झाली होती लास्ट व्लॉगमध्ये, बिर्याणी एक नंबर झाली. I hope की पावभाजी पण अशीच होऊ देत.
होणार, फिंगर्स क्रॉस.
फिंगर क्रॉस.
बघू, चला दाखवतो तुम्हाला, पुढे व्हिडिओ सुरू करूया. Let's go.
Yes.
भाई सामान घेतोय पावभाजीसाठी, कांदे, टोमॅटो, शिमला मिर्च आणि बाकी फ्रोझन मटर वगैरे घ्यायचे, ते आतमध्ये घ्यायला जाऊन घेतोय. आणि काय घ्यायचं आपल्याला बघतो घ्यायचं वेट. गाईज आम्ही सामान घेतलेलं आहे, हे बघा सामान, पाव आहे आणि काय काय दाखव भाई, बटाटे आणि भाजी वगैरे बास.
पाव भाजी सगळे कांदे बटाटे सगळं घेतलेलं आहे. आता दाखवतो रूमवर गेल्यावर.
ओके तर गाईज आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहे घरी.
पाव, शिमला मिर्च, शिमला मिरची कमी पडणार का?
पाव आहेत, त्यानंतर काय शिमला मिर्च, नाही नाही बास झाली, बास तेवढं शिमला मिर्च.
बस झाली, जास्त नाही टाकायचे. बटाटे,
त्यानंतर काय बटाटे,
बटाटे पण आणलेत बरेच, ह्याच्यातच ठेवतो, एक एक दाखवतो.
हां त्यातच ठेव ना.
हां, कांदे,
कांदे किती आणलेत आपण?
कांदे अर्धा किलो,
अर्धा किलो कांदे, अर्धा किलो बटाटे आणि एवढे शिमला मिर्च आणली आहे.
पावभाजी मसाला,
आणि पावभाजी मसाला आणले दहावाले दोन पॅकेट.
येस, आणि टोमॅटो, फ्लॉवर आणलाय.
त्यानंतर टोमॅटो अर्धा किलो आहेत आणि एक फ्लॉवर आणले छोटा, एवढं बास आहे.
येस, झालं. आता हे भाज्या कट करून आपण व्यवस्थित त्यांनी बॉईल करायच्या, उकडायचे आणि जा स्मॅश करायचे.
बॉईल करायचे त्यांना आणि मग स्मॅश करायचे, ते दाखवतो तुम्हाला कुकरमध्ये वगैरे टाकतो आणि मग दाखवतो.
दोन
तर भाई अभि आता इथे हे करत होता, भाज्या वगैरे कापत होता आणि सगळं कुकरमध्ये मिक्स करत होता. तर बघू आपण ते किती झालं आहे. एक मिनिट, काय म्हणतो, झालं का सगळं
आणि टाकले आपण. हो, सगळे कापल्या भाज्या, फ्लॉवर, बटाटे, परत बीट,
भाज्या मिक्स? दाखवतो रे एकदा त्यांना काय काय फ्लॉवर आहे आणि काय टाकलं, शिमला मिरची दिसते, बटाटे दिसते, फ्लॉवर दिसतोय, बीट बीटरूट पण टाकलं.
बटाटे आहेत, शिमला मिरची आहे, बीट आहे, छोटं छोटं केलं आहे सगळं.
बस आता ह्याला किती पाच शिट्या आपण काढू, चार ते पाच शिट्या काढण्यासाठी आम्ही कुकरमध्ये ठेवून देतो, गॅसवर ठेवून दे.
हां, काढूया.
एक मिनिट, गॅस पेटू, पाठी घेऊ गॅस थोडा, ठेवून दे गॅसवर.
गरम. येस,
बस पाच शिट्या काढू याच्या. गॅसवर ठेवलेला आहे. आता गॅस मोठा करायचा का?
कर, मोठं कर. हां, थोडासा करून ना, मीडियम ठेव.
मीडियम ठेवू आपण, मीडियम गॅस ठेवला आहे. आणि ह्याचे पाच शिट्या काढू आपण आणि मग बघू काय होतंय कसं होतंय.
येस
दाखवतो तुम्हाला, झालं की दाखवतो सगळं.
येस ब्रो. तिथे आम्ही कांदे कापण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे.
डोळ्यातनं पाणी आलंय, डोळ्यातनं पूर्ण पाणी आलंय बाई, डोळे बघा,
साईने कांदे कापत आहे. येस,
हा हा डोळ्यातनं पूर्णपणे पाणी आलंय बाई, डोळे उघडत पण नाही आता माझे.
हो. आणि इथे आमच्याकडे कांदे कापायचं मशीन पण आहे, पण ते आधी बारीक करून घेतले पाहिजेत.
चला बांध कांदे बारीक करताना दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत वेट.
डोळे उघडत नाहीत. तर गाईज आता आमचा कांदे कापायचा कार्यक्रम चालू आहे. तर साई मशीनमध्ये कांदे कापतोय.
दाखवतो तुम्हाला, मशीन आहे,
आम्ही ते पहिले छोटे करून घेतलेत बारीक. तर आता हां स्टार्ट.
नाही, जास्त झालेत कांदे.
कांदे थोडे बाहेर काढ. हां,
ओके,
तर आम्ही हे मशीन घेतलं होतं डीमार्टमधनं घेतलं होतं. कुठून घेतलं होतं?
डीमार्टमधून घेतलं पाहिजे, डीमार्टमध्ये भेटतं एकदम भारी.
डीमार्टमधून घेतलं. डीमार्टमध्ये भेटतं, ऑनलाईन पण घेऊ शकता तुम्ही, असं काय नाही. ह्याने थोडा डोळ्यांना त्रास कमी होतो.
हां, डोळ्यांचा त्रास कमी होतो, त्यामुळे हे चांगलं आहे.
हां, दाखव बघू केवढा झालाय कट. हां, तर तुम्ही पावभाजी बारीक करू शकता.
हे बघा, एक नंबर पुरा आपल्याला हवा तेवढा बारीक होतो. अजून थोडा करू आणि मग काढून ठेवू.
येस. तर आणि जिम लवर्स, तुम्ही जर ट्रायसेप जर तुमचा फेवरेट मसल असेल तर तुम्ही असं ट्रायसेपचा वर्कआउट पण करू शकता. फुल आर्म एक्सटेन्शन.
कळलं काय?
हा, आणि कांदा पण कापला जाईल.
कांदा पण आणि आईला मदत करू शकता तुम्ही घरी.
हा, तुम्ही
तर तुमच्या आईने म्हटलं कांदा कापून देत राहा, अशा प्रकारे अडीचशे रुपये काहीतरी भेटतं.
तर असं एक मशीन घ्या आणि असं असं रोज करत राहा. हा, आणि तुम्ही असे अडीचशे काउंट मारा त्याचे, <laughs> तुमचा ट्रायसेप ट्रायसेप.
अडीचशे काउंट मारा भाई, फुल ट्रायसेप पंप वर्कआउट करायला नको आठवड्याला.
हा बघा, आम्ही जरा कांदा, हे बघा, याची पेस्टच केली बाईने.
कसलं भारी झालं, खतरनाक, एक नंबर आहे.
बाहेर काढ, हाताने काढ.
हातानेच गाडी येतो तो
येस, आता थोडाच बाकी आहे.
थोडाच राहिला. हे असं आतमध्ये लावायचं, त्यामध्ये मग असे कांदे लावून घ्यायचे.
येस,
हे बघा, हे टोक असतं ना, हे या साईडने तो कट होतो, मग त्या साईडने असे कांदे टाकायचे आणि हे छोटे कांदे असतात ते खालच्या टोकाकडे असे ठेवायचे.
बरोबर, टेक्निक आहे भाई.
टेक्निक बाई, व्यवस्थित होतं.
बरोबर.
ठीक आहे, बस एवढे. अजून
डोळ्यातनं पाणी येत असेल तर तुम्ही गॉगल पण घालू शकता असं.
हां, गॉगल पण घालू शकतो. माझ्या आता यायला लागलाय हळूहळू, हळू येईल, अजून थोड्या वेळाने येईल, लगेच नाही येणार.
हां, येस. इथे आपल्याकडे प्रोफेशनल शेफ आलेत, त्यांनी तुम्ही बघू शकता कांदा किती, सॉरी टोमॅटो किती भारी कापलाय, छोटा छोटा,
एवढं भारी कापलं बघा टोमॅटो, ते पण एकदम पाच मिनिटमध्ये, एवढा छोटा.
पाच मिनिटात. हा, येस.
काय नाही, गरज असल्यास सांगू नका मला.
घरी आल्यावर बनवायला लावते.
घरी आल्यावर बनणार नाही, हे फक्त इथेच होणार. आणि घरी आल्यावर हे बनू शकत नाही माझ्याकडून. इथेच फक्त ती क्वालिटी आहे, कारण इथे कोणी नाहीये.
चालेल. आता आमच्या किती शिट्या झाल्यात?
तीन शिट्या झाल्यात, अजून दोन व्हायला लागले.
तीन शिट्या झाल्यात. अजून आम्ही दोन शिट्या काढणार आहोत. आता ही चौथी झाली, तुम्हाला आवाज आला असेल.
अजून मे बी आला असेल.
हा, येस. आता बघू, आता अजून एक काढू.
चला, झालं का
आता आमच्या भाज्या उकडल्या आहेत इथे आणि आम्ही आता इथे बटाटे सोलून घेतोय.
भाई? वाफ येते याच्यातून.
हो, गरम आहे खूप. आणि ह्याच मग ह्याच्यामध्ये स्मॅश करणार आम्ही. कुकरमध्ये स्मॅश करू, कुकरमध्येच करून टाकू स्मॅश.
कुकरमध्येच करून टाकू मग.
ठीक आहे. तर आता बटाटे स्मॅश करून घेतोय, एका पॅनमध्येच घेतोय आणि नंतर या भाज्या पण आम्ही त्याच्यात टाकून स्मॅश करून घेणार आहोत एकत्रच.
आमच्याकडे ते नाही आहे स्मॅश करायचं, स्मॅश करायचं आम्ही ह्यानी करतोय.
स्मॅश करायचं नाही आहे म्हणून आम्ही पेला वापरतोय. ठीक आहे. आमच्याकडे खूप कमी भांडी आहेत, त्यामुळे आम्ही जेवढं कमी भांड्यांमध्ये होऊ शकतं तेवढं ट्राय करतोय बनवायचं.
ते भाज्या टाकू आपण, भाज्या टाकून टाकू.
बस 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 बस, ठीक आहे. आता एकत्र बाहेर टाकूया.
भाज्या टाक, मग करू सगळं एक साथ. गाईज, आता आम्ही सगळी भाजी याच्यामध्ये काढून घेतली पॅनमध्ये आणि आता अभि ह्याला स्मॅश करतोय.
हो.
आणि शिजली आहे, व्यवस्थित शिजली एक नंबर. तर स्मॅश करून घेतो मस्तपैकी भाजी आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी झाली आहे ती. आणि त्यानंतर पावभाजी करायला सुरू करू आपण.
येस येस
तर गाईज हा बघा, हा आहे आपला पावभाजी मसाला, हा घरगुती तिखट मसाला आणि हा आपला तर हा मम्मीने दिलेला, ते दोन्ही हे मम्मीने दिलेले मसाले आहेत.
पावभाजी मसाला मम्मीने दिलेले आहेत.
हा थोडा तिखट कमी आहे, हा एकदम तिखट आहे ना आपला पावभाजी मसाला.
येस, एवढं
आता बटर किती घालायचं आहे आपल्याला? हां, एवढं बटर टाकतो.
गरम जरा
हां, एवढं बटर हळू. तर गाईज बटर झालेलं आहे टाकून, त्यामध्ये कांदा टाकायचा आहे.
थोडंसं
केवढा कांदा टाकायचा आहे?
सगळा
सगळा सगळा कांदा टाकून घ्यायचा. त्याला शे काय व्हायला द्यायचं आहे आपल्याला?
लालसर व्हायचं.
हां, लालसर होईपर्यंत ठेवायचं आहे. कांदा टाकला,
येस,
त्याला ढवळून घ्यायचं पूर्ण लालसर होईपर्यंत मस्तपैकी.
करेक्ट.
Yes chef.
Tomato टाकतोय.
आता आपण टोमॅटो टाकतोय,
ठीक आहे,
ठीक आहे.
बस ना, आता थोडंसंच टाकतो.
बस अर्धाच टाकू, जास्त नको कारण आंबट होऊ शकतं, त्यामुळे जास्त टोमॅटो नको.
थोडंसं परतूया
हां बरोबर. हां, ट कांद्याला कलर आलेला आहे चांगल्यापैकी, थोड्यापैकी म्हणजे थोडाफार आलेला आहे.
थोडंसं. हां,
आणि टोमॅटो टाकला आहे आम्ही, नंतर मसाले टाकू.
ते टाकतोय.
ठीक आहे, आता आम्ही मसाले टाकतो गाईस. दोन चमचे, म्हणजे दोन चमचे नाही, अंदाजे टाकला आहे. पावभाजी मसाला आहे, त्यानंतर ते दोन्ही घरातले मसाले आहेत. तो लाल तिखट आम्ही एकच चमचा घेतला आहे आणि हे दोन चमचे घेतले या साईडचा.
येस, कलर आहे सगळ्यांना टाका, नको जास्त हे होईल.
टाक सगळा, बस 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 राहू दे.
जरा ह्याच्यात मस्तपैकी.
जरा ढवळायचं आणि चार ते पाच मिनिट ठेवायला पाहिजे आम्हाला असंच.
हो, वास मस्त येते.
हा वास येलो एक नंबर, मस्त वास आला एक, खरंच तिखट तिखट वास येतोय रे तुला.
हा, कारण तिखटच होणार आहे.
भाई जरा डेंजर नाही ना, आपण भाजी आपली टाकली बटाटे वगैरे की मग होऊन जाईल नॉर्मल.
नाही, आपल्याकडे भाजी भरपूर आहे, त्यामुळे मसाला तसा बनवला
तेच मसाला आहे बरोबर आहे आपला. तर बघू पुढची प्रोसेस दाखवतो गाईच.
आपण. थोडं बटर टाक.
तर आमची हां थोडं बटर टाकलं आणि जिंजर गार्लिक पेस्ट टाकायची राहिली होती. केवढी टाकतोस?
बस बस, एवढीच बस.
अंदाजा किती आहे?
हे दीड चमचा असेल.
दीड चमचा असेल. ठीक आहे, कलर तर भारी दिसतोय, तिखट तिखट.
हम्म आपण आता हे जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे ती ढवळून घेऊ.
हे भाई अभ्यास वगैरे काय करत नाही उगाच.
झाला ना भाई.
झाला अभ्यास.
तुम्ही म्हणाल हा आज कुठे राहिला आहे, तर याची एक्झाम आहे, त्यामुळे आम्ही याला इथे घेत नाही आहे.
येस
त्याला अभ्यास कर म्हणून सांगितलं आहे, पण तो मध्येच गाणी वगैरे ऐकत बसलाय. त्याला मस्तपैकी ढवळून घेतलं तर चार ते पाच मिनिट याला बंद करून ठेवायचं.
येस,
येस रोज
टाकून घेऊ आता भाजी.
आहे मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला?
थोडं भाजी टाकायची.
हां भाजी टाकायची. तर चलो नेक्स्ट स्टेप, let's go.
भाजी थोडी जाड झाली आहे, पण आम्ही पाणी टाकणार आहोत त्यामुळे
हां पाणी टाकतो थोडं. जर तुमची वली असेल भाजी तर तुम्ही पाणी टाकायची गरज नाही.
तर पाणी टाकायची गरज नाही.
हां आमची थोडी जाड झाली.
ही कसं आमचं पाणी जास्त आहे ती, ठीक आहे, आम्ही आता काही वेस्ट करू शकत नाही, त्यामुळे सगळी टाकतो.
हां तुम्हाला लालसर पाहिजे असेल ना भाजी तर जास्त बीटरूट टाका. बीटरूट जास्त टाकलं ना की लालसर बनते एकदम मस्तपैकी.
मसाला हे ढवळायचं, मीठ टाकायचं आहे आपल्याला अजून.
येस, तर ढवळून घ्यायचं मस्त. मीठ टाकू ना, येईल कलर, मस्त कलर येणार मला तर वाटते.
आणि येस
ढवळून झाल्यावर दाखवतो, वेट.
येस
तर काही आता आम्ही मीठ ॲड करतोय, एक चमचा बास आहे.
नाही अजून टाकू थोडं,
अजून थोडं टाकायला लागेल, हा भरपूरच कमी झालं आहे.
बस ना,
पुरे.
बस.
येस, थांब परत.
ते ते रबरबीत अशी भाजी झालेली आहे. मला तर दिसते चांगली झाली आहे वाटते.
मला पण वाटते भारी वाटते, बघू.
पावभाजी सॉरी भाजी पावभाजीच्या भाजीसारखी भाजी दिसते म्हणजे मला वाटतं ही चांगलीच झाली असेल शंभर टक्के.
हां चांगली असणार आहे. ह्याला आता किती वेळ आपल्याला काय करायचंय?
नाही, याला दहा मिनिट आपण हे करू, शिजवू थोडं व्यवस्थित,
ठीक आहे, मग अजून पाणी सुटेल मस्तपैकी, भारी होईल.
मस्तपैकी पाणी सुटेल त्याचा,
आणि काय जेव्हा आमच्याकडे स्मॅश करायचं नव्हतं त्यामुळे तुम्हाला मटार दिसतील.
त्यामुळे जरा मटर दिसते पण दिसू दे, असं काय नाही,
हां चालते, तसं पण ते पोटातच जाणार. <laughs> त्यामुळे तुमच्याकडे ते असेल तर आई याला आता दहा मिनिट ठेवतो, ताट ठेवून दे वरती.
रबरबीत अशी. चला येस, मीठ मीठ बस झालं ना एवढं, वरून टाक.
मीठ पुढे पुढे हवं तर वरून टाकू आपण. टेस्ट करून बघायची का?
हा करू शकतो ना भाई,
करून बघू ना, जराशी काढून घेऊया, टेस्ट चेक करू.
याच्यात काढू बघ, खाऊन बघ,
हां काढ. गरम असणार, हळू जरा टेस्ट करून बघतो. नाही गरम नाही तेवढी.
खाऊन बघ.
भाई खतरनाक तिखट खूप झाली आहे, डेंजर तिखट झाली भाई, खतरनाक झाली पण तिखट भारी आहे.
नाही नाही एक गॅस
यस ठीक आहे, ठीक आहे, यस काय भाई, यश खाऊन बघ.
कोणत्या साईडला रे?
लेफ्ट साईडला गेलं की बारीक, मध्ये मोठा.
तिखट आपण.
तिखट परफेक्ट झाली भाई, परफेक्ट.
तर गाईज आता रेडी आहे आपली भाजी. ठीक आहे, मस्तपैकी दिसते.
मस्तपैकी दिसते भाई, वाफ बघा.
त्यांना
तर खायची तयारी, पाव गरम करून घेऊ तव्यामध्ये
पाव गरम करून घेऊ, नंतर खायला डायरेक्ट ताटात दाखवतो आता.
आणि खायचा. ताटात दाखवतो डायरेक्ट. Pav bhaji is ready. Colour पण चांगला झालाय, कलर पण चांगला आहे.
खतरनाक कलर एक नंबर भाई, जबरदस्त. बस पाव कट करून घेतोय साई, पाव कट करतोय आणि त्याच्यानंतर ते आम्ही बटरमध्ये भाजणार आहोत. तर असे तुम्ही आडवे कट मारून पावाचे कट करून घ्यायचे, त्याच्यानंतर ते बटरमध्ये भाजायचे.
ओके,
आम्ही हा पॅन वापरतोय असा, जर तुमच्याकडे पॅन असेल तर तुम्ही अशा पॅनमध्ये बटर हे पाव भाजून घेऊ शकता. ठीक आहे,
तर काय आता आम्ही पाव तापून घेतो, काय म्हणतात ते गरम करून घेतोय मस्तपैकी.
गरम करा बटर हां दोन तीन लाव.
थांब रे भाई, अजून तापू दे,
हां मस्त.
अजून लागणार काय? अरे काय केलं?
ते जरा फाटलंय, हे पण फाटलंय.
नको नको, दोन दोन होऊ दे एका वेळी, एवढं जास्त नको.
हां ते जरा हे झाले रे,
पावभाजीची भाजी तापली असती थोडी पावामध्ये, राहू दे.
पण नको राहू दे. चला ठीक आहे, आता हे करतो आणि डायरेक्ट खाताना दाखवतो.
एक नंबर. ओके,
साई आमचा बटर सोडतोय आतमध्ये आणि पाव भाजून घेतोय.
बटर सोडलंय, आता आपण या भाजीला
त्यांना जरा मस्तपैकी ब्रशने लावून घे.
पूर्ण पसरवून घ्यायचं बारीक
पसरवून घे आणि पाव मस्तपैकी त्याच्यावर भाजून घे.
पाव दाखायचे असे.
आ खतरनाक शेफ साई प्रसाद.
अरे येस,
जबरदस्त. बरोबर आहे, बरोबर आहे. यस. तिकडे थोडे भाजून आम्ही काढलेत.
झालेले आहेत, भाजून झाले,
आता हे थोडेच राहिलेत, हे दोनच राहिले. हा जरा फाटलाय, पण it's ओके.
दोन राहिले ते काय नाही, खाऊ आपण.
हो, येस.
ओके गाईज, तर गाईज आता आम्ही काय करतोय, कांदा टाकतोय. पावभाजी बघा रेडी आहे एकदम मस्तपैकी, सपसपीत रपसपीत रबरबीत सरसरीत चमचमीत, एक नंबर.
रबरबीत पावभाजी. आमच्याकडे कोथिंबीर जरा आमची खराब झाली त्या दिवशी आणलेली, त्यामुळे जरा प्रॉब्लेम.
अरे यार कोथिंबीर खराब झाली. हम्म.
आता आपण हा बस, आता हा बाकीच्यांनी आपण थोडा थोडा घेऊ.
त्यामुळे गार्निशिंगसाठी आमच्याकडे फक्त कांदाच आहे. आणि बघा कशी वाटते, एक नंबर. पाव रेडी आहेत, लिंब रेडी आहेत, ताटं पण रेडी आहेत. करतो सुरू भाई, यशला तर जमत नाही, खूप भूक लागलेली दिसते, अभ्यास करून दमलाय.
येस,
चला करूया सुरू पावभाजी खायला. Let's go.
तू ह्याच्यातच घेतो.
दाखवतो, रिव्ह्यू पण घेतो. हे काय एक दोन तीन ताटं आहे भरपूर आहेत, पाव याच्यात काढून घेऊ हवे तर.
हा अरे बस झाले ना.
हे काय
तर let's go guys, review घेऊ सगळ्यांचे एक एक करून आणि बघू कशी झाली. मला तर वाटते भारीच झाली असणार.
यस, स्वतःच बनवलेला पावभाजी, स्वतःच रिॲक्शन.
तर गाईज पावभाजी रेडी झाली आहे. अभि बाईट घे फर्स्ट आणि सांग भाई कशी आहे ती. कांदा लिंबू भाई सगळं पिळून घ्या आणि सांगा काय. मला वाटतं भारीच झाली असेल.
भाई
एक नंबर.
असं वाटतं काहीतरी थानोस थानोसचा
वा <laughs> भाई म्हणजे एक नंबर
थानोस.
भाई खतरनाक.
झालेले पावभाजी. मला पण भाई थारवत नाही खाईपर्यंत. यश तुझा रिव्ह्यू घेऊ का?
तर माझा रिव्ह्यू,
चल भाई तू पण घे. काय यश तू सांग भाई, तुझी रिएक्शन काय आहे ती, एकदम रिअल राहू दे, ऑनेस्ट राहू दे आणि
मी दुपार
हा
व्यवस्थित सांग भाई. खरं चांगले तर चांगली, नाही तर नाही.
खूप मस्त झाली पावभाजी, एक नंबर.
अरे का तर त्यांनी खाल्लेली आहे भाई आधी धरती.
मी खाल्लेली आहे. एक पाव संपवलेला आहे, हा दुसरा सुरू आहे, सेकंड राऊंड.
स्पीड भारी आहे भाऊ, स्पीड भारी आहे. चला मी पण खातो भाई. आणि माझे आणि माझे रिएक्शन भाई घेतो मी आता. भाई पकड भाई, बरं दिसतोय का मी? बघ रिएक्शन घेऊ भाई. लिंबू वगैरे पिळलेलं आहे मस्तपैकी. ट्राय करू भाई, एक नंबर, सगळं मस्त झाले. तुम्ही ट्राय करा भाई, खरंच एक नंबर झाले.
खतरनाक.
आम्ही जसे सांगितलं ना त्याप्रमाणे ट्राय करा, एक नंबर Recipe बनते. आणि आता भाई थांबणार नाही आम्ही, पोळी संपल्याशिवाय काय बोलूच शकत नाही.
येस, चार चार पाव आहेत <laughs> प्रत्येकाच्या ताटात आणि भाजी खूप आहे.
खाऊन टाकतो सगळी. चार चार पाव आहेत आणि भाजी खूप झाली आहे, भाजी खूप झाली आहे.
आम्ही नुसतीच भाजी खाऊ, नुसतीच भाजी खाऊ.
मला वाटतं उद्या परत नाही, तिखट परफेक्ट आहे,
पण तिखट पण नाही आहे, व्यवस्थित आहे प्रॉपर. काय यश, तिखट आहे की नाही?
नाही, परफेक्ट, व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
मला वाटतं भाजी राहील उद्या खावी लागेल नाश्त्याला.
उद्या खावी नाश्त्याला चहा बरोबर. गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे. आता पावभाजी तर एकदम भारी झाली आहे, भारी झाली होती, जराशी उरली आहे ती आम्ही नंतर खाणार आहोत,
हा
उद्या खाणार आहोत.
उद्या खाणार आहोत. पण आता सगळ्यात खतरनाक टास्क, सगळ्यात खतरनाक जे आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही रोज जेवण बनवत नाही, ते म्हणजे भांडी घासणे.
घाणेरडं काम आहे जे आवडत नाही, अजिबात आवडत नाही आम्हाला. हा ते करतो ते काम करतोय आता.
साई साईने जवळपास सगळी भांडी घासली, तुम्ही पाहू शकता किती भांडी घासली.
सगळी झाली बघू शकता तुम्ही. आणि झाली दोन भांडी.
राहिली फक्त तुझं तो. आणि हे काम भाई आम्हाला अजिबात आवडत नाही, म्हणून आम्ही रोज जेवण करत येस.
हा, अजिबात आवडत नाही, करत नाही. येस, बघा तुम्ही कशी भांडी घासण्यात पण एकदम जबरदस्त भांडी घासलेली आहे. कुठे आहेत भांडी?
भांडी इथे इथे भांडी दिसत नाहीत का?
हा हा, इथे आहेत, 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 आहेत.
हा, भांडी.
चालेल, ठीक आहे.
तर काहीच आमची भांडी वगैरे सगळं धुवून झालंय, सगळी साफसफाई करून झाली आणि पावभाजी पण सगळी खाऊन झाली आहे.
येस,
एक नंबर झाली होती भाई, मजा आली.
हो, पूर्ण पावभाजी संपली.
पोट भरलंय फुल एकदम आणि एक नंबर. <laughs> तुम्ही पण ट्राय करा भाई, मस्त झाली होती.
येस,
आणि चला हा व्हिडिओ इथे एंड करू. Thank you so much for watching this video. हम मिलते हैं अगले व्हिडिओमध्ये आणि bye guys, like, share and subscribe subscribe bye.
subscribe subscribe.